नमस्कार. गोवा येथील प्रांतीय परिषदेत लायन डॉक्टर उमाकांत चौधरी यांची रिजन चेअरमॅनपदी निवड करण्यात आली. गोवा येथे नुकत्याच झालेल्या प्रांत three two three four H two सेवार्पण परिषदेमध्ये लायन डॉक्टर उमाकांत चौधरी यांना समाजसेवा व कार्यक्षमतेबद्दल बेस्ट झोन चेअरमन पुरस्कार म्हणून गौरव करण्यात आला. यावेळी सेवार्पण कार्यक्रमामध्ये प्रांतपाल lion Girish Sisodia, lion international director doctor Malu Naveen, प्रांतपाल lion अश्विनीजी बजोरिया यांच्या हस्ते लायन डॉक्टर उमाकांत चौधरी यांना सन्मान देऊन गौरव करण्यात आला. हा सन्मान त्यांना सामाजिक कार्याची व समर्पणाची दखल घेऊन देण्यात आला. त्याचप्रमाणे वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये त्यांची रिजन चेअरमॅन म्हणून लायन प्रांतपाल अश्विनीजी बजोरिया यांची निवड करण्यात आली. त्यांना माजी प्रांतपाल lion doctor Upasani sir, lion doctor Bhulane, lion Pramod Bhau Nemade, lion doctor Gopal Agarwal या सर्वांचे मार्गदर्शन लाभले आणि हा सन्मान केवळ माझा नव्हे तर निस्वार्थ सेवा करणाऱ्या भुसावळ लायन क्लब व संपूर्ण टीमचा आहे, असे त्यांनी सांगितले.
एक दूसरे के वास्ते मरना पड़े तो
महाराष्ट्र.
एक दूसरे के लिए बेकरार हम, एक दूसरे।